पावसाळ्यात लोणची मुरब्ब्याला बुरशी लागते, घरभर कुबट वास येतो किंवा धान्याला पोरकीड लागते, साधळून जातात खाद्यपदार्थ. या सगळ्या समस्यांना तुम्ही सामोरं जात असाल तर हा व्हिडिओ तुमच्याच करता. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. पावसाळ्यामध्ये आपल्या किचनची आणि आपली कशी काळजी घ्यायची याकरता 10 महत्त्वाच्या टिप्स आहेत. आणि बरं, व्हिडिओच्या शेवटी अगदी माझ्या जिव्हाळ्याच्या आणि तुमच्या आवडीची बोनस टिप देखील आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता सगळ्यात पहिलं, लोणच्यांना बुरशी लागते. मोरावळे, मुरब्बे जे आपण वर्षभरात साखर आंबा आहे, गुळंबा आहे, याला पावसाळा सुरू झाला की बुरशी लागायचं प्रमाणही सुरू होतं. याचं कारण सांगते की पावसाळ्यामध्ये हवामान दमट असतं, यामध्ये जीवाणूंचा प्रादुर्भाव जास्त होतो, जास्त वाढलेला असतो आणि मग अशा वेळेस पटकन ते त्या बरणीत किंवा त्या पदार्थामध्ये मिसळलं जाण्याची शक्यता असते. हे टाळण्याकरता काय करायचं, जेव्हा वर्षभरासाठी साठवणीसाठी तुम्ही लोणची बिंची घालता तेव्हा जी सगळ्यात मोठी बरणी असते ना ती सिक्युअर करणं गरजेचं असतं. पहिलं आणि महत्त्वाचं, पाऊस सुरू व्हायच्या आधी एक आठवडा आधी मे महिन्याच्या शेवटी तुम्हाला साधारण जून जुलै म्हणजे 2 महिने लागेल इतकं लोणचं, मोरावळे, साखर आंबा वगैरे छोट्या बरणीमध्ये शिफ्ट करून घ्या, ट्रान्सफर करून घ्या. आणि मोठी बरणी आहे तिला दादरा लावून ठेवा, छान एक सुती कापड लावा आणि बांधून ठेवा, जेणेकरून बाहेरचे जीवाणू त्यामध्ये घुसणार नाहीत आणि त्याला बुरशी लागणार नाही. काय होतं ना, मोठ्या बरण्या जर सारखं तुम्ही उघडझाक केली, त्याचं झाकण उघडत राहिलात तर बाहेरचे जीवाणू त्यात जातात आणि त्याला पटकन बुरशी लागते. पावसाळ्यात काय होतं, पापड किंवा कुरड्या पापड्या जे काही आपण करू ते हलकेसे ओलसर राहिले तर त्यावर बुरशी चढायची शक्यता असते आणि पापड हवेने एकदम ओलसर होतात, ओलसर झाले तरी त्यावर पुन्हा बुरशी चढायची शक्यता असते. अशा वेळेस काय करायचं, पावसाळा सुरू होण्याआधी एक आठवडा आधी म्हणजे मे महिन्याच्या शेवटी, हवामान खात्याचे अंदाज चुकतात मान्य आहे, तरी पण आपण तयारीत राहावं. असं पावसाची लक्षणं दिसायला लागली की जी काही वाळवण असतील, मग सांडगे असतील, पापड असतील, कुरड्या पापड असेल, उन्हामध्ये ठेवायचे, ऊन द्यायचं त्याला व्यवस्थित. पापडांना जास्त वेळ नाही, एक अर्धा ते 1 तास पुरेसा होतो, नाहीतर त्याचे तुकडे पडतात. पण कुरड्या पापडांना दिवसभर ठेवलं तरी काही हरकत नाही कडकडीत उन्हात. आणि मग पुन्हा थंड झालं की डब्यामध्ये भरून ठेवा. आणि पापड म्हणजे उडदाचेच पापड स्पेसिफिकली जे आपल्याला लागतात, बऱ्यापैकी आपण खातो, तर 2 महिन्याचा स्टॉक जितका लागेल तितका ना, एका महिन्याची एक बॅग, दुसऱ्या महिन्याची 2 बॅग, अशा 2 झिपलॉक बॅग करायचा, त्यामध्ये हे पापड ठेवायचे.
आणखी एका डब्यात किंवा बॅगेत डबल सिलिंग करायचं आणि हे ठेवायचे. म्हणजे मग पापड उरलेले जे वर्षभराचे पापड आहे ना त्याला हवा लागत नाही, दमट हवा लागत नाही आणि मग त्यावर बुरशी चढत नाही. त्यामुळे जसं लोणच्याचं करतो तसंच पापडांचं करा. पापड काढून 2 बॅग सेपरेट करा 2 महिन्याच्या, आणि मोठ्या ज्या डब्यात पापड असेल त्याला एक छानसं प्लॅस्टिकचं कव्हर लावून ठेवा, म्हणजे त्यावरही दमट हवेचा परिणाम होणार नाही. तर पावसाळ्यात काय होतं ना, जे दिसेल ते त्यावर चिलटं बसतात. अगदी घासणीवर देखील, भांड्याच्या घासणीवर देखील चिलटं बसतात. तर स्पेसिफिकली फळफळावर असेल ना तर त्यावर जास्त चिलूट बसतं. मग अशा वेळेस फ्रूट असतील तर काही फ्रूट फ्रीजमध्ये तर नाही ठेवता येत, मग असं एक बास्केट मिळतं स्टेनलेस स्टीलचं किंवा कुठलंही नेटचं बास्केट घ्या. हे स्पेसिफिकली फ्रूटसाठी तुम्ही वापरू शकता. यावर अशी एक झाकण येते किंवा जाळी येते, जेणेकरून बाहेरचे जे चिलूट आहे ते आत घुसणार नाही, तुमचे फळ फळावळ सेफ राहतील आणि त्यामध्ये जाळी आळी काहीच लागणार नाही. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये काय होतं ना, घरभर आहे ना कोंदट वास यायला सुरुवात होतो, भिंतींवर बुरशी चढते, खाद्यपदार्थांचा वास तसाच कोंडून राहतो. ते टाळण्याकरता खिडक्या दारं अशी उघडी करून ठेवा, जेणेकरून हवा खेळती राहील घरातली. जरी दमट हवा असली तरी ती खेळती राहते. त्यामुळे काय होतं ना, एकतर जर काही खाद्यपदार्थ अन्नकण वगैरे साचले असतील घरात फोडणी करताना किंवा कुकिंग करताना, ते मोकळी हवा असते त्यामुळे हवेत विरून जातात. दुसरी गोष्ट, कोंदटपणा कमी व्हायला मदत होते. आणि तिसरी गोष्ट, दमटपणा जरा कमी झाला ना की बुरशी चढत नाही. त्यामुळे दारं खिडक्या जेव्हा शक्य असेल तेव्हा उघड्या करून ठेवा. किचनमधली कामं एकदा उरकली ना की पुढचं शेवटचं काम असतं ते म्हणजे ओटा स्वच्छ करायचा. बऱ्यापैकी बऱ्याच जणांना ओटा मस्त असा घासून पुसून चकचकीत करायला आवडतो. मग ओटा ओलसर होतो पाणी पडलं की, मग तो ओलसर ओटा पटकन सुकत नाही पावसाळ्याच्या दिवसांमध्ये. कितीही वायपरने क्लीन करायचा प्रयत्न करा, सुकं कापड वापरा, पण ओटा ओलसर राहतो. तर त्याचा ओलसरपणा जावा म्हणून जर सिलिंग फॅन असेल तर सिलिंग फॅन चालू ठेवा ओटा धुवून झाल्यानंतर. सिलिंग फॅन नसेल तर छोटूसा टेबल फॅन असतो कॉम्पॅक्ट, तो लावून ठेवा थोडा वेळ, म्हणजे ओटा छान स्वच्छ होईल. काय होईल ना, ओटा जरी ओलसर राहिला ना तरी त्यावर चिलूट लगेच येऊन बसतं. त्यामुळे कोरडा फडफडीत ठेवलेला कधी पण छान. भांडी घासून झाली की जी घासणी असते ना त्यावर अन्नाचे कण साठतात आणि मग त्यावर चिलूट बसायची शक्यता असते. त्यामुळे भांडी घासून झाली की हा स्पॉन्ज आहे किंवा स्क्रब आहे जे काही असेल ते पाण्याखाली स्वच्छ धुवून निथळत ठेवायचं एखाद्या जाळीवर, म्हणजे पाणी निथळलं जातं आणि तो स्पॉन्ज कोरडा व्हायला पण मदत होते. तर पावसाळ्याच्या दिवसांमध्ये काय होतात, बिस्किट्स असतील, तळणीचे पदार्थ असतील, चिवडा असेल, ते पटकन ना हवेमुळे साधळले जातात. मग अशा वेळेस काय करायचं, ज्या बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये तुम्ही हे स्टोअर करताना त्याच्या वरच्या झाकणाला आपण जेव्हा बॅग खरेदी करतो ना, नवीन खरेदी, तेव्हा त्यामध्ये सिलिका बॅग्स येतात बघा, छोट्या छोट्या. शूज खरेदी करा, बॅग खरेदी करा, इवन आजकाल स्नॅक्सच्या पॅकेटमध्ये पण असतं. त्या टाकून नाही द्यायच्या, त्या ठेवायच्या, झाकणाच्या आतल्या बाजूने त्या डबल टेपच्या साहाय्याने चिकटवायच्या आणि झाकण लावायचं. याने काय होतं, यामध्ये जर काही ह्युमिडिटी असेल, मॉइश्चर असेल तर ते सिलिका जेल पूर्ण शोषून घेते आणि त्यात ठेवलेला पदार्थ आहे तसा खुटखुटीत राहतो, मऊ पडत नाही. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये लहान मुलांना, मोठ्यांना स्किन इन्फेक्शन व्हायची दाट शक्यता असते. मग हे टाळण्याकरता काय करायचं, आंघोळीचं पाणी जेव्हा आपण गरम करतो तेव्हा त्या गरम पाण्यामध्ये थोडी कडीलिंबाची पानं टाकायची आणि पाणी उकळून मग ते पाणी आंघोळ करताना वापरायचं. स्किन इन्फेक्शन कमी व्हायची शक्यता होते. बरं, आता तुम्ही म्हणाल की आमच्याकडे आम्ही पाणी तापवत नाही, गीझर आहे, बादली भरून घ्या, त्यामध्ये ती पानं सोक करा, मुरण्यासाठी ठेवा, 5 मिनिटं ठेवा आणि मग त्या पाण्याने आंघोळ करू शकता. आता आणखी एक समस्या म्हणजे झुरळं खूप होतात किंवा होऊ शकतात, मुंग्या होऊ शकतात. मग यावेळेस रात्री झोपण्यापूर्वी किचनच्या सिंकमध्ये ना नेफ्थलीनच्या गोळ्या मिळतात मोठ्या मोठ्या, एखादी गोळी सिंकमध्ये टाकून ठेवायची. त्या नेफ्थलीनच्या गोळ्यांच्या वासामुळे कुठलेच जीव जंतू तिथे फिरकत नाही आणि ते यायचं टाळतात. आणि किचनमध्येही जरा वास असेल, काही कुबट वास असेल तर तो कमी व्हायलाही मदत होते. आता आणखी महत्त्वाचं म्हणजे सर्दी पडसं हे खूप होतं पावसाळ्याच्या दिवसांमध्ये. मग असं झालं की मग काय करायचं, जर सर्दी झाली, खोकला झाला तर एक मस्त रामबाण इलाज म्हणजे काढा तयार करायचा. आता हा काढा तयार करण्यासाठी पाणी घ्यायचं, पाणी उकळायला ठेवायचं, त्यामध्ये का अश्वगंधा असेल तर अश्वगंधाच्या काड्या काही घाला, ज्येष्ठमध असेल तर ज्येष्ठमधची पूड किंवा त्याची स्टिक घाला, आलं किसून घाला, तुळशीची पानं, थोडीशी बडीशेप घाला, छोटूसा दालचिनीचा तुकडा, लवंग घाला आणि एखादी वेलची. आणि हे छान उकळा सगळं एकत्र, त्याला छान असं अर्क प्रत्येक गोष्टीचा त्यामध्ये उतरला पाहिजे. आणि मग ते गाळून घ्या आणि ते छान गरम गरम प्या, म्हणजे घशाला एकतर आराम मिळतो आणि सर्दी, पडसं, खोकला जे काही झालं असेल त्याला मच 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 रिलीफ मिळतो. आता सगळ्यात शेवटची बोनस टीप माझ्या आवडीची, तुमच्या जिव्हाळ्याची. काय होतं ना, पावसाळ्याच्या दिवसांमध्ये वातावरण इतकं धुंद असतं, धुंद धुंद असतं की गोधडी घेऊन झोपावंसं वाटतं आणि सकाळ सकाळ उठून आहे ना मुलांचा डबा करायचा तर जीवावरच येतं. मग अशा वेळेस काय करू शकता, काही पदार्थ तयार करून ठेवा ना. म्हणजे आता करतोच की नाही आपण, कापण्या करतो, घारगे करतो, तिखटपुऱ्या करा, असे काही पदार्थ स्पेसिफिकली आठवड्यातल्या एखाद दुसऱ्या दिवसांसाठी की जेणेकरून त्या दिवशी तुम्हाला झोपायला मिळेल. आणि एखाद दिवस नाही आली जाग, नाही डोळा उघडला, नाही डबा वेळेत झाला, तनतन नका करू, तकतक नका करू, एन्जॉय करा. ते उशिरा उठणंही एन्जॉय करा आणि अजिबात कुठलाच गिल्ट मानू नका. म्हणजे एन्जॉय करा, लिव्ह इन the moment. झाला उशीर तर झाला, डबा मिस झाला तर झाला, एखाद दिवस नाही शाळेत गेला तर नाही गेला, एखाद दिवस आदल्या दिवशी केलेला पदार्थ डब्यात दिला तर काही हरकत नाही, चिवडा दिला तर काही हरकत नाही. अजिबात मॉम गिल्टमध्ये जाऊ नका. ऋतू तो एन्जॉय करा आणि त्याचा आस्वाद घ्या. कशा वाटल्या या पावसाळा विशेष टिप्स कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.